पर्वरी मंत्रालयात काम करणारे विकी विनायक नागडे यांच्या खोर्जुवेतील घरावर शेजाऱ्याच्या अंगणातील माड पडून लाखो रुपयांचं नुकसान झालं. तसंच त्यांच्या बहिणीच्या डोक्याला दुखापत झाली. पाऊस वारा काहीच नसताना 1 जुलै रोजी सकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी हा माड कोसळला. ग्रामदेवी श्री सातेरी आणि स्वामी समर्थांच्या कृपेमुळे थोडक्यात बचावल्याची प्रतिक्रिया विकी यांनी पत्रकारांना दिली आहे. ही प्रतिक्रिया देत असताना छताचा लाकडी वासा त्यांच्या डोक्यावर पडला असता, पण सुदैवानं ते पुन्हा सुखरूप बचावले.
सगळे नळे बिळे सगळे आनी हांव कोणाक सारको थंयच न्हिदलेलो.
अग्निशामक दलाचे जवान छतावर चढून माड कापण्याचं काम करत होते. त्याचवेळी हा वासा विकीच्या दिशेनं आला होता. पहा काय घडलं.
म्हाजें नांव विकी विनायक नागडे. आयज सकाळी इन the morning almost एक 6 जावन 10 मिनटान पावस वारें कांय नासलें आनी अचानक झप करून माड पडलो. माड पडलो तो आमचे शेजारचोच एकनाथ आनी संदीप मांद्रेकर हेंचे तेंचे प्रॉपर्टींतलो फुडलो माड आनी तो पडला तो सारको म्हाज्या रुमाचेर आनी थंय हांव आनी म्हाजी भयण दोगांय न्हिदलेली आनी ते जागे आसले, ते आपलें काम करताले. तितल्यान पडोन अख्खे पडले. तेजेर मातशें तकलेक तेका लागला हांगर फूल आनी खंय खंय लागला. आनी हांव न्हिदलेलो पळय थंयसर फूल अख्खो पाटी आनी खांबो पडला. हांव मातसो चुकलो आनी पडला पळय ती रुमाची तुमी परिस्थिती पळयशीत जाल्यार ते सांगू शकनात. एके वाटेन म्हणटा ते देवानूच आमची ग्रामदेवी सातेरी तशेंच आमचे स्वामी समर्थ आनी कोण देवान आहा तेंच्यांनी म्हाका बरे भाशेन साल्वार केलो. मातसो चुकलो ना जाल्यार तो अख्खी पाटी हांव न्हिदला, एक्चुअली न्हिदता तो त्याच जाग्यार आसा, पण मातसो सायटीक आसल्या कारणाक. आनी दुसरी गजाल म्हाज्या भयणीनूय कितें केलें, तेणीन म्हाका अलर्ट करून आडोवन थेयले ते हे आनी म्हाका उठयले. सगळे रूम अख्खो घराचे हे जाल्या, 2 रूम आहा आमचे, दोनूय रूम आनी प्लस मदले हे तीन रुमांक डॅमेज जाल्लेले आसा आनी फूल अख्खे पाटी सगळे वाशे नळे सगळे आनी भितर जे कितें आसले पळय ते सगळे डॅमेज जाल्लेले आसा.
तुमकां इंजर्ड जाले?
हय, ऑलमोस्ट लॉस्ट आतां तुका सांगू शकना कितलो हें जाला ते.
तुमी इंजर्ड? तुमी इंजर्ड जाले?
हय, म्हाजेरूय चडशे सगळे नळे बिळे सगळे आनी हांव कोणाक सारको थंयच न्हिदलेलो.
गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.